रामदेव भक्त मंडळ ट्रस्टच्या वतीनं नवरात्रोत्सवात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन, दसऱ्यापर्यंत चालणार देवीचा जागर. आजपासून सुरू झालेल्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री रामदेव भक्त मंडळ ट्रस्टच्या वतीनं भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे भाविकांना यंदाचा नवरात्रोत्सव हर्षोल्लासाचा जाणार आहे. सोमवार बावीस सप्टेंबर रोजी विधिवत घटस्थापना होऊन सकाळी पावणे बाराला सप्तशतीचे पाठ संकल्प, रात्री आठ वाजता महाआरती, नऊ वाजता माता की चौकी हा कार्यक्रम सादर होणार आहे. सप्तशतीचे पाठ रोज होणार असून रोज रात्री आठ वाजता महाआरती होणार आहे. मंगळवार दिनांक तेवीस रोजी सकाळी आठ वाजता महाआरती होऊन रात्री नऊ वाजता भजन संध्येचं आयोजन करण्यात आलंय. संकटमोचक हनुमान सत्संग मंडळ ही भजन संध्या सादर करतील. बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजता भजन संध्या होणार असून मयुरी सागर चोरडिया या सादरीकरण करणार आहेत. गुरुवार दिनांक पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता पंडित राजेंद्र शर्मा यांची भजन संध्या होईल. शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता ललिता पूजन व कुंकुमार्चन हा कार्यक्रम होईल. रात्री सात ते अकरा या वेळेत रासदांडियाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री नऊ वाजता जय माताजी भजनी मंडळाचा कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री नऊ वाजता दीपाली सुराणा यांच्या भक्तिगीतांची भजन संध्या होईल. सोमवार दिनांक एकोणतीस रोजी रात्री नऊ वाजता वैदेही बोरा यांची भजन संध्या होईल. मंगळवार दिनांक तीस रोजी रात्री नऊ वाजता नवचंडी यागाचं आयोजन करण्यात आलं असून रात्री एक वाजता यागाची पूर्णाहुती होईल. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता कुमारिका पूजन, महाआरती, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून रात्री नऊ वाजता कुमारी नेहा बाफणे यांची भजन संध्या होईल. दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता सीमोल्लंघन होऊन रात्री उपवास फराळ चहापानाचं आयोजन करण्यात आलंय. वरील सर्व कार्यक्रम रामदेवरा दरबार, अवसरकरमाळा, सारसनगर येथे होणार असून जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, ahilyanagar.
जय जिनेंद्र. आज शारदीय महोत्सव शुरुआत हो रही है, तो आज हमें ओशियाई माता, सच्ची आई माता का अभिषेक और घट स्थापना का यहाँ रामदेव बाबा, रामदेव जी बाबा मंदिर में घट स्थापना करने का मौका मिला है. ये हम पिछले साल भी किया, घट स्थापना किया था और इसके वजह से जो हमारा पूरा साल जो जाता है वो बहुत ही प्रसन्न और बहुत ही बढ़िया मंगलमय जाता है. माता का आशीर्वाद मिलता है, इतना माता का आशीर्वाद हमको मिलता है, यही हम इसके लिए हम सौभाग्यशाली है. और ये जो रामदेव जी बाबा का मंदिर है और यहाँ का ट्रस्ट है और यहाँ के सब ट्रस्टी और कार्यकर्ता है, इनकी बहुत ही हमें हर साल सहयोग मिलता है. इसकी वजह से हमारा आज का ये बहुत ही बढ़िया प्रसन्न वातावरण में हमारा लाभदायक आज का कार्यक्रम संपन्न हुआ है.
ओके.